उनको पार्टी में लेते हैं.
भाऊ, जळगाव जिल्ह्यातून काही नावं आहेत येणाऱ्या काळात?
आहेत, मी राज्यातलं सांगतोय मोठं.
राज्य
नाही नाही, भुजबळ साहेब तर आमच्या सोबतच आहेत, त्यांचा काय प्रवेश? भुजबळ साहेब आमच्या सोबतच आहेत, तर त्या काही विषयच नाही. मी आपल्याला अनेक लोक म्हणजे तुम्ही खूप लहान नावं घेतायत, पण अनेक लोक अनेक लोक असे आहेत की ते या ठिकाणी प्रवेश करायला उत्सुक आहेत, आमच्या संपर्कामध्ये या ठिकाणी आहेत.
अशोक चव्हाण.
राज्यामधले खूप मोठी दिग्गज नावं आहेत की ते प्रवेश करायला या ठिकाणी उत्सुक आहेत. पण याच्यातला मतीचा अर्थ एकच आहे की मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, कारण त्यांनाही मुख्य प्रवाहामध्ये यायचं आहे, त्यांना माहीत आहे आता भविष्य कुठे काँग्रेसला त्या ठिकाणी नाही आहे. आज कॉम्पिटेटिव्ह पक्ष कुठला आहे हे तर शिवसेना वगैरे छुटपुट आहे, दहा पाच आमदारचे राहिले तर उबाठा वगैरे, आता त्यांचं काही राहिलेलंही नाही आता. पण काँग्रेससारखा पक्ष समजा पर्याय आहे. आता राष्ट्रवादी आमच्याबरोबर आलेली आहे, शिवसेना सगळी आमच्याबरोबर आलेली आहे, आता हे राज्यात राहिलं कोण आहे? काँग्रेसही या ठिकाणी मोठा पक्ष आहे, पण त्यांच्या नेतृत्वावरच त्यांच्या लोकांचा विश्वास नाही आहे, राहुल गांधींवरच त्यांचा विश्वास नाही आहे. काय बोलतात, काय चालतात, काय करतात त्यांचं त्यांनाच कळतं त्यांच्या नेत्यांना. त्यामुळे मला असं वाटतं की आता त्यांच्या नेतृत्वावर कोणाचा विश्वास नाही आणि म्हणून अनेक लोकांना असं वाटतं की आपण मुख्य प्रवाहात यावं, मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपण काम करावं आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अजून आपल्याला अनेक चित्र या ठिकाणी बदललेले दिसतील राज्यामध्ये.
हो, जळगाव आणि रावेर दोघं मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे एक्सचेंज झाले जनरली, म्हणजे उबाठा गटाचे म्हणजे ठाकरे गटाचे जळगाव लोकसभेत उभे राहणार आणि रावेर हा राष्ट्रवादीला गेला अशी त्यांचं हे झालंय.
त्यांनी कोणी घ्यावं, आम्हाला काय अडचण आहे? उबाठाने घ्यावं का सराफाने घ्यावं, शरद पवार का काय का काँग्रेसने घ्यावं, कोणी घ्यावं? आता त्याची शॉर्टकट नाव शोधू आपण. पण इथे तर काही सांगायला गरज नाही कोणाची. हा जळगाव जिल्हा सुरुवातीपासून भाजपचा बालेकिल्ला आहे. गेले अनेक टर्म या ठिकाणी रा भाजपचेच खासदार निवडून येत आहेत आणि याही वेळेला मी तुम्हाला सांगेल की उच्चांक होईल. म्हणजे मागच्या वेळेला चार साडेचार लाखाचा होता, यावेळेला पाच लाख प्लस, पाच लाख प्लस इतक्या मताधिक्यांनी, मोठ्या मताधिक्यांनी आपल्या जागा निवडून येणार आहेत. हे सांगायला ज्योतिषाची गरज नको आहे. त्यामुळे तर त्यांनी ठरवावं की पाच लाख सहा लाखांनी कोणाला पडायचं आहे, त्यांनी ती जागा घ्यावी. बोला अजून मुख्य प्रश्न आता बघल होते.
भाऊ रामदास भाऊ रामदास आठवलेंनी रामदास आठवलेंनी अं, महायुतीमध्ये यायचं ठाकरेंना हे दिले, आव्हान दिले, काय भुजबळांना.
कोणाला कोणी काय
रामदास आठवले यांनी.
भुजबळांना ऑफर दिलेली आहे आमच्या पक्षात येण्यासाठी.
कोणाच्या पक्षात? त्यांच्या आर पी आयमध्ये. मग तो त्यांचा प्रश्न आहे, ते कोणाला ऑफर करू शकतात? रामदास आठवले रामदासजींना पक्षात घेण्याचा अधिकार त्यांचा आहे, जायचं की नाही जायचं कोणी ठरवायचं आहे, पण ते कोणालाही सांगू शकतील उद्या की आमच्या पक्षात या म्हणून, काय अडचण आहे. आणि रामदासजी आमच्याच आघाडीमध्ये आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही अडचण नाही, कोणी कुठे त्यांनी कोणालाही घेतलं तरी.
हो, एकनाथराव खडसे विरोधात काही एन सी पीतून उभे राहणार अशी चर्चा आहे.
हां,
एकनाथराव खडसे उभे राहणार आहे अशी चर्चा आहे.
चांगलं आहे, त्यांनी उभं राहावं. एकनाथराव खडसे उभे राहत असेल तर त्यांनी लोकसभेला उभं राहावं.
आणि
आतापर्यंत भाजपमध्ये असताना ते सगळ्या ठिकाणी निवडून आले, कधी ते हारले नाहीत, बरोबर आहे. आता ते म्हणतो माझ्यामुळे पक्ष आहे, मी पक्षामुळे नाही, माझ्यामुळे जिल्हा बँक आहे, माझ्यामुळे दूध संघ आहे, माझ्यामुळे आमदारकी आहे, तर आमदारकी तिथे पडले. दूध संघामध्ये सपाटून त्यांच्या घरच्या परिवाराचा पराभव त्या ठिकाणी झाला. जिल्हा बँकेमध्ये आता ते होते नव्हते झालेले आहेत, त्यांच्या गावाच्या नगरपालिकेमध्ये ते राहिले नाहीत, कोथळीच्या ग्रामपंचायतमध्ये त्यांचे चार सातपैकी तीन सदस्य त्याकडे राहिलेले नाहीत. त्यामुळे पक्ष काय असतो मला वाटतं आता त्यांना कळालं असेल आणि त्यांना अजून आजमायचं असेल तर त्यांनी उभं राहावं लोकसभेला. मी आधी सांगितलेलं आहे, उभे राहण्याचं त्याला कोणी नाही म्हटलं. ते जर म्हणत असतील मी उभा राहतोय तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांनी उभं राहावं.
भाऊ निवडणुकीच्या
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही त्यांच्यासमोर उभं राहा.
हे घ्या, म्हणजे हे असं आहे.
भाऊ निवडणुकीच्या तोंडावरती लोकपार लोकार्पणाचे कार्यक्रम कोस्टल रोड न पूर्ण करता श्रेय घेण्याचा कार्यक्रम आदित्य बोल यांनी हल्लाबोल केला तुमच्यावर.
अं? काय काय
निवडणुकीच्या तोंडावर लोकार्पणचे कार्यक्रम कोस्टल रोड पूर्ण न करता श्रेय घेण्याचा प्रकार आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल आहे.
आता काय आदित्य ठाकरेबद्दल बोलायचं, त्यांची इतकी विचारांची परिस्थिती इतकी केविलवाणी आहे बापलेकांची की त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. मग आता आम्ही केलेल्या कामांना तुम्ही नावं दिले, आम्ही केलेल्या कामांचे तुम्ही उद्घाटन केले, ते आम्ही काही तुम्हाला म्हणलो का? कामं इतक्या वेगाने मुंबईमध्ये होत आहेत, राज्यामध्ये होत आहेत. एकनाथजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली इतकं गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे. आपण बघतात तुमच्या काय पोटात गोळा उगतोय. आता त्यांचा जीव मुंबईमध्ये अडकलेला आहे, तो पोपटासारखा आहे. ती पो महापालिका म्हणजे त्यांचा तो पोपट आहे. अंडे देणारी, सोन्याचे अंडे देणारी ती कोंबडी आहे त्यांच्यासाठी. त्यामुळे तिथे काही झालं, कुठे उद्घाटन केलं तर त्यांचा जीव गुदम गुदमरतो त्या ठिकाणी, आणि म्हणून बिचारे ते बोलतात.
भाऊ, भाजपमध्ये देवकरांचा प्रवेश होणार अशी चर्चा चालली.
मी सांगितलं तर अनेक लोक या ठिकाणी वाटेवर आहेत, अनेक लोकांच्या चर्चा चाललेल्या आहेत आणि भविष्यामध्ये आपल्याला अनेक लोक अनेक तुम्हाला या ठिकाणी आलेले दिसतील. मी जिल्ह्यातलं सांगत नाही तर राज्यामध्ये खूप मोठ्या घडामोडी या संदर्भामध्ये येत्या आठ दिवसामध्ये घडताना आपल्याला दिसतील.
कोंबडी चोरीची पिसं तुम्हीच काढली, उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंवर टीका केली.
जाऊ दे, आता काय काय ते छाटूर माटूर लोक ते आता काय त्यांना उत्तर, कोंबडी चोरली, पंखा चोरले, ते इतके उद्युक्त झालेले आहेत udhhav thakre की त्यांना आता समजत नाही काय करावं काय नाही. ते बिचारे ते राऊत आणि ते त्यांना काही कामं राहिलेले नाही, त्यांच्या म्हणण्याला काही आधार, त्यांना कोणी किंमत देत नाही आता, त्यांना काय बोलायचं त्यांच्याबद्दल. ते अगदी लहान मुलं नळावरच्या भांड्यासारखं त्यांचं चाललेलं आहे. कोंबडीन, अंडेन, पंखन, पिसन, तंगडीन, लेग पीस असं चाललंय त्यांचं सगळं. काय करणार आपण त्यांना?
भाऊ, जिस तरीके से भाजपा लोगों को इनकमिंग करवा ले रही है, विरोधी नहीं छोड़ रही है, फ्यूचर में भाजपा किसके साथ चुनाव लड़ेगी?
क्या
जिस तरीके से इनकमिंग हो रही है, बड़े बड़े दिग्गज आपके साथ आ जा रहे हैं, तो फ्यूचर में किसके साथ आप चुनाव लड़ेंगे?
हम्म नहीं, ये भैया डेमोक्रेसी है, लोकशाही है, यहाँ पर ऐसे कभी नहीं होता है कि भाई सब एक ही पार्टी में पूरा देश आ गया और सामने कोई खड़ा नहीं रहा, कोई ना कोई तो खड़ा रहता है. ऐसे कोई अच्छा कॉम्पिटिटिव नहीं होगा, अच्छा पावरफुल नहीं होगा, लेकिन कोई ना कोई तो खड़ा रहेगा. ऐसी भी देश की हालत नहीं कि पूरी लोकशाही खत्म हो गई और पूरे हम भाजपा में लोग आ गए हैं. मुझे ऐसा लगता है डेमोक्रेसी में किसी को भी खड़ा रहने का अधिकार है. अगर कोई पावरफुल आदमी, कोई दिग्गज नेता सामने नहीं होगा, लेकिन कोई ना कोई तो खड़ा रहेगा.
कुल मिला के जीत भाजपा की तय है.
लेकिन कुल मिला के जीत भाजपा की होगी और इतनी भारी संख्या में होगी इस वक्त कि पूरा मतलब चौंका देने वाला जो रिजल्ट इस वक्त आने वाला है.
भाऊ, तुमच्या खात्याच्या संदर्भात प्रश्न आहे.
हां,
पर्यटन खातं आपल्याकडे आहे. मागे आपण जाहीरही केलं होतं की गिरणा धरण, गिरणा धरण, हातनूर धरण, वाघूर किंवा सुकी ते या ठिकाणी पर्यटन क्षेत्र त्या ठिकाणी व्हावं बी ओ टी तत्वावर, त्या संदर्भामध्ये आपला प्रयत्नही सुरू होता. पुढे काय झालं?
अगदी महत्त्वाचा प्रश्न. मला खातं येऊन माझ्याकडे चारच महिने झालेले आहेत. पहिली गोष्ट तरी एक चार महिने झालेले आहेत खातं येऊन माझ्याकडे. पण आपण बघितलं असेल पर्यटन आणि पाणी याचा खूप जवळचा संबंध आहे. आपण जगाच्या पाठीवर ज्या ज्या ठिकाणी पर्यटन केंद्र आहेत त्या ठिकाणी वॉटर बॉडी जवळ आहेत, समुद्र असेल, मग कुठले डॅम्प असतील, कारण लोकांना वृक्ष नुसते जंगलात फिरण्यापेक्षा पाण्याजवळ असतं, वॉटर स्पोर्ट जास्त आवडत असतं. आणि म्हणून माझा हाच प्रयत्न आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्या वॉटर बॉडीज आहेत, विशेष करून धरण आहेत. आता आपल्याकडे जिल्ह्यात सगळ्यात मोठं धरण तसं पाहिलं तर वाघूर आहे, कारण हातनूरमध्ये तर खूप पन्नास साठ टक्के गाळच आहे, तिथे कठीणच आहे सगळं. तर वाघूरला आपण जाऊन बघितलं, मी तुम्हाला एकदा घेऊन जातो या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात.
वाघूरचा विकास.
आपण मिनी काश्मीर त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण तिथे सुंदर म्हणजे काश्मीरला जसे तसे हाऊसबोट बनवलेले आहेत, चार बनवले, अजून दोन मत आहेत, जवळपास तिथे सोळा रूम आहेत पाण्यामध्ये, मोठ्या हाऊसबोट केल्या आहेत. आपण तिथे बेट आहे आतमध्ये, बोटीने तिथे जावं लागतं. तिथे हॉटेल्स त्या ठिकाणी रूम तयार केलेले आहेत, सत्तर ऐंशी रूम तयार केलेले आहेत, हट तयार केलेले आहेत केरळच्या बेसिसवर. आणि सुंदर असं म्हणजे तुम्ही सकाळी संध्याकाळी जर तुम्ही असं गेलात तर तुम्हाला आपण कुठल्या दुनियेत आहे हे सुद्धा कळणार नाही. इतकं सुंदर पर्यटनाचं स्थळ आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचं उद्घाटन येत्या आठ पंधरा दिवसामध्ये देवेंद्रची आम्ही वाट बघतो, देवेंद्रजींची ते त्या ठिकाणी करणार आहेत. आणि मला वाटतं की खूप सुंदर जिल्ह्यातलं पर्यटन स्थळ हे वाघूर त्या ठिकाणी होणार आहे. पण इतरही ठिकाणी आता आम्ही या गोष्टीला चालना दिलेली आहे. मग विदर्भातली धरणं आहेत, काही सिंधुदुर्गमध्ये आपण समुद्रकिनारा आहे, ज्या ठिकाणी वॉटर बॉडीज आहेत, समुद्र आहे, बीच आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन आम्ही पर्यटनाला चालना देणार आहोत. पर्यटनामुळे खरं अनेक देशाची अर्थव्यवस्था, आपण राज्यातली बघा, गोवासारखं राज्य आहे, उत्तरांचल त्या ठिकाणी आहे, केरळ आहे, या ठिकाणी काश्मीर आहे, जवळपास तीस चाळीस टक्के अर्थव्यवस्था ही पर्यटनावर अवलंबून आहे. पर्यटकांमुळे त्यांना त्या ठिकाणी पर्यटन मिळत आहे, रोजगार मिळतो आहे, अर्थव्यवस्था मजबूत झाली आहे. आणि या क्षेत्रामध्ये क्वालिफिकेशन छोटी गोष्ट आहे, म्हणजे अगदी दूध काढणाऱ्यापासून, दूध विकणाऱ्यापासून, चहावाल्यापासून, टपरीवाल्यापासून सगळ्यांना रोजगार मिळतो. हॉटेलमध्ये त्या ठिकाणी मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये असेल, त्या ठिकाणी मेंटेनन्सच्या संदर्भात असेल, सफाई कामगार असेल, झाडणारा असेल, लॉन कटर असेल, अनेक लोकांना त्या ठिकाणी नॉन टेक्निकल असतात, त्यांना रोजगार मिळत असतो. आणि म्हणून रोजगार निर्माण करणारं एक मोठं साधन हे पर्यटन त्या ठिकाणी आहे, खातं आहे. आणि त्याचबरोबर अर्थव्यवस्था बळकट करणारं, देशामध्ये जगामध्ये अनेक देश असे आहेत ते फक्त पर्यटनावर चालत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना त्यांची अर्थव्यवस्था मजबूत झालेली आहे. आणि म्हणून याकडे मोदीजींचं विशेष लक्ष आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही राज्य सरकार म्हणून आता या खात्याकडे अतिशय गांभीर्याने आणि डेस्टिनेशन लहान लहान ठिकाणी पाच पाच दोन दोन कोटी रुपये देण्यापेक्षा जसं सरदार वल्लभभाई पटेल, आता अयोध्येला राम जन्मभूमी, सगळी अर्थव्यवस्थाच बदलणार आहे. उत्तर प्रदेशची मी तुम्हाला सांगेल, काशी विश्वनाथ, इथल्या अर्थव्यवस्थाच बदलणार आहेत. त्या कशामुळे बदलणार आहेत? तर त्या या पर्यटनामुळे बदलणार आहेत, तिथल्या पर्यटकांमुळे त्या ठिकाणी बदलणार आहेत. आणि म्हणून आमचे असे प्रयत्न आहे की आम्ही जास्तीत जास्त या भागाकडे लक्ष कसं देऊ की ज्यामुळे पर्यटक आमच्याकडे येतील.
भाऊ, परवा अजितदादांनी अजितदादांनी साने गुरुजी स्मारकांच्या एका संदर्भातला सूचना केली आपल्या तिघा मंत्र्यांना, तुम्ही एक चांगला प्रस्ताव द्या आणि आपण एक चांगल्या दर्जाचं साने गुरुजींचं स्मारक उभं करू.
करू करू
तर आपण तिघी मंत्री मिळून तो लवकरच प्रस्ताव देणार आहात.
आम्ही आपण बघितलं असेल, आम्ही बहिणाबाईच्या संदर्भामध्ये मी सुद्धा दहा पंधरा कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेला आहे, दहा केलेले, अजून पण आम्ही त्या ठिकाणी पाच दहा कोटी आम्ही त्या ठिकाणी देऊ. आम्ही धरणगावला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, बालकवी ठोंबरेच्या संदर्भात सांगितलं आहे, साने गुरुजीच्या संदर्भामध्ये आम्ही बोललेलो आहे. जे जे आमची अशी स्थळं आहेत की जे स्मारकं त्या ठिकाणी झाली पाहिजे जिल्ह्यामध्ये, त्या संदर्भामध्ये आम्ही पॉझिटिव्ह आहोत. बहिणाबाईच्या संदर्भामध्ये तर आम्ही आता टेंडरही काढलेला आहे, त्या संदर्भामध्ये ते आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. शिवसृष्टी हे विचार उभा करण्याचा विचार आमचा आता विचाराधीन त्या प्रस्ताव या ठिकाणी आहे. पन्नास कोटी रुपये खर्च करून जळगावमध्ये आम्ही सहा विभागामध्ये सहा करतो आहोत.
म्हणजे मराठवाड्यामध्ये असेल, कोकणामध्ये असेल, विदर्भामध्ये असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पण विदर्भा आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये तर आपण करणार आहोत नाशिकला, पण त्याबरोबर जळगावसुद्धा एक ॲडिशनल, कारण मी त्या खात्याचा मंत्री आहे, त्यामुळे पन्नास कोटी साठ कोटी अतिरिक्त घेऊन इथे सुद्धा शिवसृष्टी आपण या ठिकाणी उभी करणार आहोत.
बहुत दूध संघ अभी आप लोगों के पास है, वहाँ भी साढ़े चार लाख रुपए का नौकरी का झांसा देकर जुल्म दर्ज किया गया किसी ने पैसे लिए।
दूध डेअरीच्या संदर्भामध्ये गेल्या काळामध्ये गेल्या काळामध्ये बॉडी आमची आता आलेली, पण मागच्या कार्यकाळामध्ये नोकर भरती निघालेली होती, त्याला कोर्टामध्ये मग स्टे झाला, त्याच्या परीक्षा झाल्या आणि या परीक्षेमध्ये मोठी अफरातफर, म्हणजे अनेक लोकांकडून, गरिबांच्या मुलांकडून त्यांच्याकडून त्या ठिकाणी पैसे उकळण्यात आलेले आहेत. नोकरी लावतो या नावाखाली अनेक गरीब शेतकऱ्यांच्या मुलाची लुटमार, गरीब शेतमजुरांच्या मुलाची लुटमार त्या ठिकाणी झालेल्याचं निदर्शनास आलेलं आहे. काही लोकांनी तक्रारी त्या संदर्भात केल्या की आमचे पैसे अजून आम्हाला परत मिळत नाही आणि त्यांनी नावं सांगितले की या लोकांनी आमचे पैसे घेतले आणि म्हणून त्या लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि म्हणून हे पैसे नेमके कोणी घेतले, कोणापर्यंत पोहोचले, याचा तपास पोलीस या ठिकाणी करताय. आणि मला वाटतं ते लवकरच समोर येईल की हे सगळं गोडबंगाल, या शे दीडशे जागा ज्या होत्या, किती जागा होत्या त्या, शंभरच्या वर जागा काहीतरी त्या ठिकाणी, त्या एकशे एकोणतीस जागा होत्या, त्या भरताना बहुतेक सगळ्या लोकांकडून पैसे घेण्यात आलेले आहेत, पण त्या जागा भरल्या गेलेल्या नाही आणि ते पैसेसुद्धा अनेक लोकांना अजून परत देत नाही आहेत. मग पैसे कोणी घेतले याचा तपास करणं क्रमप्राप्त आहे आणि म्हणून पोलीस अतिशय व्यवस्थितपणे या गोष्टीचा तपास करत आहे आणि थोड्या दिवसात ते समोर येईल की यामध्ये कोणी सगळे हे हात तोंड काळं करण्याचं काम केलेलं आहे.
हो, मगाचा प्रश्न माझा पुढे कंटिन्यू करतो. पर्यटनाच्या संदर्भामध्ये जळगावला पूर्वी एम टी डी सीचं कार्यालय होतं, नंतर ते बंद झालं, ते पुन्हा सुरू होणं गरजेचं आहे. दुसरं, जळगाव धुळे जिल्ह्यात तोरणमाळ किंवा इकडे आपलं पाल, ही जी काही पूर्वी पर्यटनाची ठिकाणं होती ती डेव्हलप होणं अजून गरजेचं आहे. तर पर्यटन मंत्री म्हणून याच्याकडे तुम्ही लक्ष देणार काय?
निश्चित जळगावमध्ये पण आपण मेरूणच्या जवळ आपण एक चांगलं चौपाटीसारखं एक ठिकाण लोकांना फिरण्यासाठी आपण ते तर त्याचे प्रस्ताव माझ्याकडे आलेले आहेत, मामांनी त्या ठिकाणी मला तो दिलेला आहे. त्या ठिकाणी आपण दहा पंधरा वीस कोटी काय असेल लागतील ते त्या ठिकाणी देऊन तिथे एक नॅचरल एक बेटच तयार करतोय, तिथे सँड वगैरे आणून चौपाटी टाईप आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. पाल आपल्याकडे थंड हवेचं ठिकाण आहे, ते आहे. आमच्या जळगाव जिल्हा तर मी मंत्री असल्यामुळे आणि जळगाव जिल्हा आपल्या असल्यामुळे माझा प्रयत्न हाच आहे की काय काय पण करता येईल. आम्ही त्या संदर्भामध्ये जिल्ह्याकडे बैठकही घेतली, अनेक ठिकाणी आपण जिथे अपेक्षित आहे त्या ठिकाणी पैसेसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. मी आता मला सांगता येणार नाही कुठे किती किती दिलेत, पण जे जे आमची तीर्थक्षेत्र आहेत पर्यटन स्थळं आहेत, मेहूड असेल, मुक्ताईनगर असेल, या ठिकाणी सुद्धा मी ते पिंपळगाव हरेश्वरला दिलेत. आपल्या मंगळ ग्रहाला त्या ठिकाणी पंचवीस पन्नास कोटी आपण त्या ठिकाणी दिलेत. पद्मालयला आपण मोठा निधी त्या ठिकाणी दिला डेव्हलप करण्यासाठी. मला वाटतं सगळे तीर्थक्षेत्र जे आहेत त्या सगळ्यांना मी जवळपास मागणीप्रमाणे किंवा त्यापेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी निधी हा विकासासाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक निर्णय केलेला आहे, जे ब वर्ग तीर्थक्षेत्र आहेत, ब वर्ग तीर्थक्षेत्राला आतापर्यंत दोन कोटी रुपये मिळत होते, दोन कोटीपर्यंत त्याची मर्यादा होती. आता ब वर्ग तीर्थक्षेत्र जिची संख्या जवळपास चारशेच्या जवळपास आहे राज्यामध्ये, त्यांना आपण आता पाच कोटी रुपयापर्यंत, आतापर्यंत दोन कोटी मर्यादा आपण आता अडीच पट केलेली आहे, ती पाच कोटीपर्यंत देऊन त्या ठिकाणी मग त्या क्षेत्राचा विकास कसा करता येईल, त्या ठिकाणी मग कुठे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असेल, तिथे कुठे शेड करायचे असतील, सभामंडप उभे करायचे असतील, तिथे ब्लॉक बसवायचे असतील, कॉन्क्रिटीकरण करायचं असेल, यासाठी आपण पाच कोटी रुपयापर्यंतची मर्यादा केलेली आहे. आणि दोन हजार कोटी रुपयाची अतिरिक्त व्यवस्था ग्रामविकास खात्यामध्ये ते माझ्याकडेच आहे, त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
दोन हजार नऊ मध्ये गिरणा विभागाकडनं मी मगाशी जे सांगितलं तो बीओटी तत्वावरचं प्र-, प्र-, आपल्याकडे पुढं आहे गेलेला आहे प्रस्ताव आणि त्याच्या पुढे कार्यवाही झालेली नाही, पर्यटनकडे ते पडलेलं आहे. तर मला असं वाटतं आपण एकदा बघावं.
नाही, माझ्याकडे माझ्याकडे सध्या माहिती नाही, पण आपण निश्चित घेऊ. पण या पुढच्या काळामध्ये पी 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 तत्वावर आमचा भर हा आहे, बी ओ टीवर करू, पी पी पीवर करू.
बीओटी तत्वावरच करायचं ते.
पण ज्या जागा आता पर्यटन खात्याच्या आहेत, आता पंचावन्न छप्पन जागांची यादी माझ्याकडे आहे. मी येत्या आठवड्याभरामध्ये सगळ्यांचं ऑप्शन करतोय. जागा पडू नयेत, मग तिथे अतिक्रमण होतं आहे, नुसते गुरंढोरं चोरतायत, लोक झोपड्या बांधून बसलेत, टपऱ्या बांधून बसलेत, नंतर अतिक्रमण काढायला मग खूप उशीर लागतो किंवा होत नाही. त्यापेक्षा या जागा पी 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 तत्वावर देऊन सरकार आणि प्रायव्हेट पार्टनरशिप करून त्या संदर्भामध्ये काय स्ट्रक्चर उभं करता येईल, काय चांगल्या सोयीसुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करता येतील, तीस वर्ष प्लस तीस वर्ष, साठ वर्षासाठी प्लस तीस प्लस साठ असा प्रस्ताव आम्ही एक नवीन पर्यटन धोरण या आठवड्यामध्ये आणतोय. आणि त्याच्यामध्ये खूप इंटेन्सिव्ह आम्ही आता गुंतवणूकदार जे आहेत, भाग भांडवलदार जे आहेत त्यांना आम्ही त्या ठिकाणी देतोय. आपण जर बघितलं तर पूर्वीचा काळ बघितला काही वर्षापूर्वीचा, तर महाराष्ट्र हे दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या नंबरवर, तिसऱ्या चौथ्या नंबरवर होतं पर्यटनामध्ये. आज आपण खूप मागे गेलेलो आहोत. आज आपण म्हणजे आपल्यापेक्षा गुजरात पुढे गेलं, आपल्यापेक्षा राजस्थान पुढे गेलं, आपल्यापेक्षा मध्य प्रदेश पुढे गेलं, केरळ, उत्तरांचल, काश्मीर आपल्या खूप पुढे आहेत. आपण आता एकदम आठव्या नवव्या नंबरवर आलेलो आहोत. आणि म्हणून ते का झालं? आता तुम्ही नुसतं आपण तुम्ही जर मध्य प्रदेश आपल्या नागपूरला गेले आणि तिथून जर आपण पुढे पेंचला गेलो तर आपला भाग बाउंड्री तोपर्यंत तोपर्यंत तुम्हाला नुसत्या टपऱ्या झोपड्या दिसतील, पण मध्य प्रदेशमध्ये गेलात तर तुम्हाला एवढे रिसॉर्ट दिसतील, एवढे हॉटेल दिसतील की अगदी लाईनची लाईनच आहे, अगदी माळच आहे. म्हटलं का असं होतं आहे? तर आपल्याकडचेच नागपूरचे भांडवलदार जाऊन तिकडे इन्व्हेस्टमेंट करतायत. तर हे का होतं आहे? तर तिकडे इंटेन्सिव्ह जात आहे, त्यांना सोयी सवलती जास्त आहेत. मग त्या सेल्स टॅक्समध्ये असतील, जी एस टीमध्ये असतील, पाण्याच्या संदर्भात असतील, जागेच्या संदर्भात असतील, स्टॅम्प ड्युटीमध्ये असतील, विजेच्या संदर्भात असतील, आणि त्या सोयी सवलती मिळत असल्यामुळे तिथे त्यांना हॉटेल चालवणं परवडतं. मग त्या आम्ही का देऊ शकत नाही? तर मला असं वाटतं त्या संदर्भात मी अतिशय गांभीर्याने विचार केलेला आहे. मी सगळ्या राज्यांचा विचार करून आमच्या लोकांना त्या ठिकाणी तपा तपास करायला पाठवलं, त्यांनी सगळी चौकशी केली, अभ्यास केला आणि आता एक सर्वसमावेशक असं एक पर्यटनाचं धोरण आम्ही या आठवड्यामध्ये कॅबिनेटमध्ये आणतो. उद्या वाटतं येणार नाही, पण पुढच्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये ते त्या ठिकाणी येईल. आणि मला वाटतं एक वेगळी दिशा, कारण आपल्याकडे खूप गडकिल्ले आहेत, अजिंठा एलोरा आहेत, थंड हवेचे ठिकाण आहे, व्याघ्र प्रकल्प आहेत, सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आपल्याकडे आहे. आपल्याकडे जे महाराष्ट्रात आहे ते मी तुम्हाला सांगेल कुठेच नाही आहे. पण खरं म्हणजे इतक्या वर्षामध्ये ज्या व्हिजन आपल्याला पर्यटनाचं पाहिजे होतं ते खरं मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळे त्याला चालना मिळालेली नाही. नाही तर आपण अव्वल राहू राज्या देशामध्ये, आणि म्हणून तो प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे. आणि तसंच सर्वसमावेशक असं धोरण की ज्यामुळे सगळे भागभांडवलदार, इन्व्हेस्टर इकडे अट्रॅक्ट होतील, असं एक धोरण आम्ही लगेच आणतो आहोत.
म्हणजे साधारण पंधरा दिवसामध्ये जाहीर.